नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. आज होता मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. मागे मस्त असं डेकोरेशन करून घेतलं. इथे चौरंग ठेवून घेतला आहे. चौरंगाच्या चहूबाजूने मी रांगोळी काढून घेतली आहे. चौरंगावरती मी लाल कलरचे वस्त्र ठेवून घेतलेत. त्याच्या मध्यभागी मी थोडेसे तांदूळ आणि त्याला मी आता हळदी कुंकू वाहून घेणार आहे. इथे मी एका कळसामध्ये पाणी भरून घेतलेलं आणि कळसाच्या सर्व बाजूंनी आपल्याला हळदी कुंकवाची बोटे लावून घ्यायची आहेत. ते करून झाल्यानंतर मी कळसामध्ये हळदी कुंकू, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, दुर्वा हे सर्व ठेवून घेतलं आहे आणि 5 झाडाची जी 5 पानं आणलेली ती पण आपण त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. इथे आहे देवीचा मुखवटा, खाली देवीचं वस्त्र होतं ते बांधून घेतलं आहे आणि आपण आता देवीला मस्त असं देवीचे दागिने घालून सजवणार आहे. इथे देवीचे दागिने होते तेच घालून मी देवीला मस्त असं रेडी करत होती. पाहू शकता तुम्ही, इथे आहे देवीचा लक्ष्मी हार, तो पण देवीला घालून घेतला आहे आणि आता देवीची पूर्ण तयारी झाली. देवीला आपण चौरंगावरती ठेवून घेणार आहे. देवीला चौरंगावरती ठेवून झाल्यानंतर मी देवीला वेणी घातली आहे आणि त्याच्यानंतर मी देवीची मस्त अशी पूजा मांडून घेतली आहे. पाहू शकता तुम्ही, ते देवीचा फोटो होता तो ठेवून घेतला, देवीचे मंत्र होतं ते ठेवून घेतलं आहे आणि इथे माझी देवीची पूजा मांडून झालेली आहे. खूप छान अशी पूजा मी मांडली आहे आणि खूप प्रसन्न वाटतं. संध्याकाळी मी देवीची मस्त अशी पूजा करून घेतली आणि देवीला नैवेद्य अर्पण करून घेतला. धन्यवाद.